हे पहा, आता भाजप काही जरी म्हणलं तर देवेंद्र फडणवीस काय म्हणलेले, भाजपचा DNA OBCचा आहे म्हटलेलं आहे की नाही? भाजपचा DNAच OBCचा आहे असं म्हटलेलं आहे. मला असं वाटतं कोणत्याही राजकीय पक्षाने सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन चालण्याची आवश्यकता आहे, चाललंच पाहिजे. परंतु देवेंद्र फडणवीस काय बोलले, भाजपचा DNAच OBCचा आहे. नॅचरली काही लोक नाराज होतात. आता झाले नाही पाहिजे पण झालेले आहे, कारण भाजपची भूमिका सुद्धा तशीच आहे ना. भाजपाची भूमिका इकडे मनोज जरांगेंना वेगळं करायचं आणि इकडे भुजबळांना विरोधात लटकायचं, हे भाजपचीच भूमिका आहे. तर तुमच्यावर हे जैसे करेंगे वैसे भरेंगे. स्वतःसाठी ज्यास खड्डा दुसऱ्यासाठी खोदणार तर तुम्ही त्या खड्ड्यात पडणारच. भारतीय जनता पार्टीनं असे खड्डे दुसऱ्यासाठी खोदण्याचा प्रयत्न केला, त्या खड्ड्यात भारतीय जनता पार्टी पडलेली.
पण आता भाजपला मराठ्यांची भीती वाटायला लागली, कारण विधानसभेमध्ये मराठ्यांची नाराजी दूर करण्याचे आदेश पक्ष पातळीच्या बैठकीत दिलेले आहेत कार्यकर्त्यांना कामाला.
हे पहा, भारतीय जनता पार्टीच्या मागे कधीच मराठा नव्हते आणि राहणार पण नाही. आता बोलावं की नाही बोलावं, पक्ष शेटजी भटजीचा पक्ष भारतीय जनता पार्टीला लोक म्हणतच आलेले आपल्याकडे खेड्यापाड्यामध्ये, ग्रामीण भागात. त्याच्यावरती भारतीय जनता पार्टी नाही, त्यांनी असे जोडून जाडून काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा, शिवसेनेचा फोडून तोडून स्वतःलाच दाखवतात ते की आम्ही यांचे सगळ्यांचे म्हणून. परंतु एक जनरली आपल्याकडे एक प्रतिमा आहे भारतीय जनता पार्टी, म्हणजे मी काय कोणत्या जाती धर्माला बोलत नाही, परंतु एक ग्रामीण भागात असं म्हणतात. हे पहा, वंचित भाजपची बी टीम हे क्लिअर झालं निकालातून सुद्धा. आणि काल स्वतः प्रकाश आंबेडकर सुद्धा म्हटले की मी भाजपची बी टीम नाही आहे, सांगू सांगू थकलेलो आहे. याचाच अर्थ जनता आहेच, कारण मला असं वाटतं जे लोक समर्थन करतात यांनी सुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे की आपण किती दिवस डोळ्यावर पट्टी टाकून मतदान करायचं. आपण भारतीय जनता पार्टीला विजयी करण्यासाठी मतदान करायचं तर सरळ सरळ भारतीय जनता पार्टीलाच मतदान करा ना, वंचितला कशाला मतदान करता? उगाच लोकांच्या डोळ्यात कशाला धुळफेक करता की आम्ही विरोधात उभे आहे. तुम्ही मतं खाण्यासाठी उभं स्पष्टपणे दिसतंय सगळ्या ठिकाणी, सगळ्या निकालावरून दिसतंय.
तुम्ही शेतकऱ्यांचा जो प्रश्न घेतला तो गंभीर असताना कुठेतरी महावितरण डिजिटल करण्यासाठी डिजिटल मीटर बसवत आहे. मात्र ग्रामीण भागातील लाखो शेतकऱ्यांच्या शेतामध्ये विजेच्या तारा या लोंबकळलेल्या आहेत. त्यामुळे सुद्धा 300 350 12 महिन्यामध्ये का होईना मृत्यू शेतकऱ्यांचे होत आहेत फक्त विजेच्या या अशा दुर्घटनेमुळे.
एकतर हे रिजेक्ट झालेले मीटर आहेत. या भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यांनी रिजेक्ट केलेली कंपनी या महाराष्ट्रात येते, तिला का पाळतंय महाराष्ट्राचं सरकार हे कळत नाही आहे. पुन्हा तेच येईल जे मी सांगितलं तुम्हाला गणवेशाच्या संदर्भात, पुन्हा तेच येणार. हे मीटर 11,000 12,000 रुपयाचं आहे. मला 100 रुपये, 200 रुपये, 300 रुपये काही बिल येतं आणि मला 12,000चं मीटर लावायचं आहे घरात. मला वाटतं ही सगळी विषमता सरकार का समजून घेत नाही? बरं, आता हे सगळं करणार, विजेचं मीटर लावणार, पण वीज कुठं आहे?
विजेची स्थिती काय या महाराष्ट्रात, वीज किती उपलब्ध आहे? वीज आता सगळीकडे बघितलं, एक साध्या वारानं वादळाने खांब आडवे तिडवे होऊन जातात, तारा पडतात, 2-2 महिने त्या तारेला कोणी हात लावत नाही. आणि मला असं वाटतं याच्याविषयी सुद्धा राज्य सरकारने पावलं उचलण्याची आवश्यकता आहे.
शेतकऱ्यांची मृत्यूची कारणं सुद्धा या तारा बऱ्याचदा बनल्यात.
आता हे होतंय, हे मागच्या काळात अनेक ठिकाणी अशा पद्धतीनं तारा पडून मग त्याला कोणी बघितलं नाही, मग शेतकरी गेले, जनावरं दगावले, अशा घटना घडल्या. मला वाटतं याची दखल सरकारने घ्यावी, याच्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.